नमस्कार, कसं काय मंडळी, मी अक्षता तुमचं स्वागत करते Malvani Mom in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे रविवार आणि आज आम्ही निघालो आहोत डे ट्रिपसाठी. तर इकडनं एक तासावरती आहे एक पार्क आहे न्यू ब्रॉनफेल्सला, तर तिकडे जाण्याचा आज विचार आहे आमचा. तर आज आम्ही घरूनच जेवणसुद्धा बनवलेलं आहे. तर आता निघतोय आम्ही. आता वाजले सकाळचे 11:30 आणि आता मी जेवण जस्ट घेतलं, एग बिर्याणी घेतली आहे आणि आमचे फ्रेंड्ससुद्धा येणार आहेत. तर आज आमची अशी एक छोटीशी ट्रिप आहे आणि त्याच्यासाठी आम्ही रेडी झालो आहे आता. अशी आहे. तर ही माझी इथे अंडा बिर्याणी रेडी आहे. हे आमची बॅग आहे, ह्याच्यामध्ये सगळं खाऊ पिऊ घेतलंय. नंतर तिथे छोटंसं पूल सुद्धा आहे, तर त्याच्यासाठी कपडे सुद्धा घेतलेले आहे आणि चटई घेतलेली आहे, ही मी भारतातनं आणलेली आहे चटई. तर असं सगळं आम्ही प्लॅन केलं आहे. छान. तर आम्ही आता आमच्या रेयांशला घेतलंय गाडीमध्ये. आश्वी बरोबर जरा टाइमपास होईल तेवढाच, कारण की 1.5 तासाचा प्रवास, 2 तासाचा प्रवास आहे, अजून 1.5 तास राहिलाय, अर्धा तासच आम्ही पुढे. आश्वी
हाय.
हाय. आणि रेयांशकडे काय आहे?
कॅमेरा.
कॅमेरा आहे, तर तो आमचे सगळ्यांचे फोटो काढतोय, है ना रेयांश?
येस. हा.
आणि गेम्स पण आहेत त्याच्यामध्ये.
प्रेस कर. एक वरचं बटन प्रेस कर आणि काउंट कर.
तर हा आहे कॅमेरा आणि याच्यामधून ऍक्च्युअल फोटोज निघतात. आम्हाला वाटतं असंच काहीतरी टॉय आहे, पण नाही. छान आहे ते बघा, फोटो निघताय त्याच्यामध्ये. आणि काय काय ह्याच्यात डुगू?
असं व्हील आहे, गेम आहे, गेम्स आहे.
अरे वा, छान.
Super Big ball.
तर आता आम्ही जस्ट पोचलो आहे पार्कमध्ये आणि पोचल्या पोचल्या आमचं जेवणाची तयारी चालू आहे. पहिलं खाऊन घेणार आहे आणि नंतर मग तुम्हाला मी दाखवते हा पार्क कसा आहे ते. तुम्ही आता बघू शकता, मागे बघा, सगळीकडे असे वेगवेगळे झोन्स आहेत जिथे प्ले झोन आहे, नंतर ट्रेन सुद्धा आहे लहान मुलांसाठी. तर आता इथे मी बिर्याणी आणलेली आहे, एग बिर्याणी, आणि माझी फ्रेंड आहे तिने नूडल्स घेतलेले आहेत, प्रॉन्स नूडल्स, आणि डुग्गू ऑलरेडी खातोय, <laughs> त्याला लागली आहे भूक. आणि इथे खेळायला आम्ही बॅडमिंटन वगैरे घेतलंय.
इथे ट्रेन सुद्धा आहे, ती बघा समोर. तर आता आम्ही जरा खेळतोय, थोड्या वेळाने जाऊ.
अश्मी, तुझ्या मागे. अश्वी थांब, अश्वी थांब, येतो तुझ्या मागे. अश्वी.
दादा, आम्ही पण येतोय भाई. अश्वी.
ये हे बघ.
आणि सोडायचं नाही, ओके? नाही तर पडशील खाली. जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत सोडायचं नाही, ओके?
घट्ट पकड, घट्ट पकड.
सोडू नको. अरे वा, मस्त.
सोडा.
आता आम्ही आलोय इथे, मागे ट्रेन आहे लहान मुलांसाठी, तर त्याच्यासाठी आम्ही इथे आलोय. आणि हा पार्क खूप मोठा आहे. तर त्या बाजूला पार्क आहे जे तुम्हाला मी दाखवलं, जिथे आम्ही जेवलो वगैरे, ते मुलांना खेळायला वगैरे तिथे आहे. नंतर ट्युबिंगचं सुद्धा एक सेक्शन आहे. नंतर कायाकिंग होते इथे. छोटंसं पूल आहे मुलांसाठी. तर हे खूप. तर आता आम्ही तिकीट घेतलेली आहे इथे आणि इथे ह्या ट्रेनसाठी बसतोय आणि इथे
पॉप इथे एल्फिन बनवायला छोटच
स्मॉल लोकांचे.
आश्वी.
लागतं. हॅलो बेबे.
तर ट्रेनमधून जाण्यासाठी इथून आम्ही तिकीट काढले आणि इथे कॉटन कॅन्डी, चिप्स किंवा कोल्ड ड्रिंक्स वगैरे हे सुद्धा मिळतं इथे.
चल खाली.
बस झाला.
बस बस.
येतो येतो, दाखवा तरी. येतो, जग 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 येतो.
आश्वी.
येतो, पॉम गाडी, पॉम गाडी.
कोण आहे ना अश्वी?
अशी तेव्हा माझा आम्ही दाखव ना.
बाय करताय.
बाय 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 कर त्यांना.
हे आम्ही जे आता पार्कमध्ये बसलेलो तोच पार्क आहे हा. है ना अश्वी, आपण इथे बसू.
तुम्ही बघू शकता दोन छान हरण आहेत. तर इथे टेक्सासची ही खासियत आहे, हरण दिसायलाच पाहिजे पार्कमध्ये. आणि हे बदक आहे तिथे.
तर आता आम्ही आलो इथे स्विमिंगच्या ठिकाणी. तर इथे ना एंट्री आहे ही बघा इथे, आणि इथे तिकीट काढायची आहे. तर तिकीट काढल्यानंतर असे बँड्स मिळतात, तर ते बँड्स मिळालेत आम्हाला. आणि आता वाजले संध्याकाळचे 5. ॲक्च्युली लेट झाला आम्हाला जरा, पार्कमध्येच आम्ही मज्जा करत होतो. तर आता स्विमिंगच्या इथे आलोय आम्ही. तर आशूला मी चेंज केलं आहे कॉस्ट्युम वगैरे. आता दाखवते आतमध्ये पूल कसा आहे ते. चलो let's go.
तर इथे एंट्री केल्या केल्या हे जे पूल आहे हे लहान मुलांसाठी आहे. तर अश्वी इथे गेली आहे. आणि तुम्ही इथे मागच्या बाजूला जर बघाल, हे जे मोठं आहे स्लाइड्स वगैरे जे आहेत ना, हे सगळे मोठ्या माणसांसाठी आहे. तर असं काही नाही, ज्यांना लहान मुलांना स्विमिंग जर येत असेल तर ते सुद्धा जाऊ शकतात. पण आता अश्वी तर खूप लहान आहे, त्याच्यामुळे अश्वीसाठी संदीप अश्वीला तिथे छोट्या पूलमध्ये घेऊन गेला आहे आणि नंतर आम्ही जाऊ खाली. तर इथे खूप साऱ्या अशा ॲक्टिव्हिटीज आहेत करण्यासाठी. असे मोठमोठे स्लाइड्स लावलेले आहेत, लहान मुलांसाठी सुद्धा स्लाइड्स आहेत. तर असे वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत इथे. ही जी रेड स्लाईड दिसते ही आज बंद आहे वाटतं, कारण की कोणी दिसत नाही आहे वरती. आणि हे जे पाणी आहे ना, हे पूर्ण झऱ्याचं पाणी आहे, म्हणजे नैसर्गिक थंड 12 महिने पूर्ण असतं हे पाणी. हे बघू शकता तुम्ही इथे. आणि या इथूनच कोमल नदी आहे एक, ती सुद्धा इथूनच वाहते. त्यामुळे असं छान आहे हे.
आता आम्ही इथे पाण्यात उभी आहे मी, अगदी थंड पाणी आहे. आणि आश्वी तिकडे, ती बघा येते आश्वी स्लाइड वरून, है ना तू? हाय. ये. हा हा.
इथे मी आणि यतू बसलोय. हाय यतू, हाय. आणि इथे सगळे गेलेत पाण्यामध्ये, त्याच्यामुळे मी आणि यथार्थ आम्ही बाहेर बसलोय. माझ्या मागे पण बघू शकता तुम्ही, सगळे असे छान खेळतायत. मस्त पार्क आहे हा. फक्त एवढंच आहे की आमच्या इकडनं 2 तास लांब आहे, त्याच्यामुळे आज ही आमची मस्त डे ट्रिप झाली. येतू येतू.
तर आता हे बदकसुद्धा घरी जात आहेत आपल्या आणि आम्ही सुद्धा आमच्या घरी निघालो आहे. ॲक्च्युली या पूर्ण पार्कमध्ये ना म्हणजे खूप जास्त मला दिसलेत तर ते बदकच आहेत. खूप पाण्यामध्ये सुद्धा आहेत, बाहेर सुद्धा असे फिरतायत, छान वाटतंय. आता घरी जायला निघालेलो आम्ही, पण पोरांना खायचं होतं आईस्क्रीम, म्हणून आता परत एक हॉल्ट घेतला आहे मध्ये.
तर आज आमचा दिवस खूप छान गेला, अगदी छान. आम्ही पार्कमध्ये फिरलो, पूलमध्ये गेलो सगळे, है ना डुगू, रेयांश. आणि आता हे लास्ट आमचं डेस्टिनेशन आहे आईस्क्रीम पार्लर. तर आता इथे आईस्क्रीम खातायत मुलं आणि आता ह्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. आणि आता वाजले संध्याकाळचे 7:30. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.